एकतीस तारखेच्या पैसे भरा पीक कर्जाचे तर तुमच्या अंगात हे बेमानीचं रक्त आहे हे लोक आहे पाच वर्षाकरता आमचं सरकार आहे पुढच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत तुम्ही विचारा आम्हाला या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा दादांनी जी, जी भूमिका मांडली आहे ती सरकारची आहे जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही अजित दादानी कधी म्हटलं नाही की शक्य नाही अजित दादानी कधी म्हटलं नाही की शक्य नाही करणारच चवर जोर देऊने सांगत होते त्यामुळे मग राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट होईल पगार देणे सुद्धा मुश्किल होईल मला असं वाटतंय कटेंगे तो कटेंगे असं म्हणणाऱ्यांना प्रचंड हिंदू शेतकऱ्यांच्या आत्महत्या होते ते दिसत नाही का निवडणुकी आधी शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन देणाऱ्या सरकारनं निवडणुकीनंतर मात्र आर्थिक अडचणीचं कारण समोर ठेवलंय प्रचारावेळी आपण अर्थमंत्री असून वाढप्याच्या हातीत सर्व काही असतं असं म्हणून अजित पवार सांगत होते पण आता मात्र पैशाचं सोन घेता येत नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय भाजपनं सुद्धा अजित पवारांची भूमिका हीच आपली भूमिका असल्याचं म्हटलंय एकतीस तारखेच्या पैसे भरा कर्जाचे त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही जवळपास थोडे कमी पासष्ट हजार कोटी रुपये तीन पाच साडेसात वीज माफी वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे पण तुमचे पैसे आम्ही महावितरणला भरतोय आम्ही म्हणजे कोण सरकार परिस्थितीनुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी निर्णय घेऊ आत्ता तशा प्रकारची परिस्थिती नाही त्याच्यामुळे यावर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे अजित दादांनी जी भूमिका मांडली आहे ती सरकारची आहे दादांनी कधी म्हटलं नाही की शक्य नाही दादांनी जी भूमिका मांडली आहे ती सरकारची आहे सांगणार आज गुढीपाडवा आहे आणि प्रहारच्या राज्यभरातील कार्यकर्त्यांची बैठक बोलावलेली आहे काय सांगणार खरं तर राज्यभर सगळ्या तालुका प्रमुख आणि जिल्हा प्रमुखांना इथे बोलावलंय एकंदरीत एक संघटन बांधणी अधिक मजबूत करण्यासाठी आणि सरकारनं जे मागच्या वेळेस निवडणुकीचं आश्वासन दिलं होतं कर्जमाफीचं असेल हमीभावाचं असेल त्या सगळ्या संदर्भात एक मोठं आंदोलन त्याची सुरुवात आम्ही अकरा तारखेला महात्मा ज्योतिबा फुले जयंतीच्या दिवशी म्हणजे बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुलेच्या जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांच्या घरासमोर रात्री अकरा वाज अकरा तारखेला रात्री बारा वाजता गळ्यात निळा दुपट्टा आणि हातात भगवा झेंडा असं घेऊन टेंब मशाल पेटवण्याचं आंदोलन करणार आहोत सरकारला निर्देश देणार आहोत का या सगळ्या याच्यात तुम्ही जे आश्वासन दिले होते एकतर आम्ही या सगळ्या आंदोलनाची दखल घ्या नाही तर याच मशालीनं आम्हाला पेटवून द्या त्या दिलेल्या शब्दाची आठवण देण्यासाठी अकरा तारखेला आम्ही रात्री बारा वाजता हे आंदोलन करतोय तुम्ही कुठे करणार भाऊ स्वतः आंदोलन तुम्ही करू कर्जमाफी होईल असं सांगितलेलं होतं विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान अजितदादा म्हणतात की कर्जमाफी शक्य नाही दुसऱ्या त्यांच्याच वक्तव्याला फडणवीसांनी देखील दुजोरा दिलेला दे आहे उद्या एकतीस तारीख आहेत वर्ष संपतेत आर्थिक आणि आता सरकारनं दो धर्पी मारलेला आहे एकतर कर्जमाफ होते म्हणून कर्ज फेडलं नाही आणि कर्ज शेतकऱ्यांना फेडलं नसल्यामुळं सहा टक्के व्याज माफी आहे ती शेतकऱ्याला भेटली नाही आता डबल विवंचनेत आणलेलं आहे यांच्या खोरट्याड्या भूमिकेमुळं सर आपण कर्ज माफ होते असं सांगून शेतकऱ्यांनी कर्ज भरणं बंद केलेलं आहे आणि आता पुढच्या वेळेस हंगामाच्या वेळेस त्याला आता कर्ज भेटणार नाही कारण मागचं वर्ष थकीत आहे यावर्षीचं त्याच्यामुळं निवळ आम्ही तर पाहतोय माफीपेक्षा अधिक जास्त वाईट अवस्था शेतकऱ्याची करून ठेवलेली आहे आणि त्याचा निषेध आणि पूर्ण वेळ आला तर ही पहिलं आंदोलन आम्ही कर्जमाफीच्या विरोधात जसं रायगडवर उपोषणाला बसलं होतं त्याची सात तारखेला बैठक होईल निर्णय झाला नाही तर अकरा तारखेला प्रत्येक आमदाराच्या घरासमोर रात्री महाराज वस्त बारा वाजता टेंब पेटून आंदोलन करू प्रहारने तिसरी आघाडी निर्माण केली त्याला यश आलं नाही तुम्हाला देखील परवाचा धक्का सहन करावा लागला आता काय भूमिका खरं तर निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका सध्या लागणार नाही अजून सरकारची मानसिकता नाही आहे त्याच्यानं त्याची तयारी आपण करतोच आहे परंतु मला वाटत नाही सरकार आता निवडणूक घेईल कारण सरकारच्या मनात आणि सोयीचं वातावरण झाल्याशिवाय ते निवडणुका घेणार नाही न्यायालय त्या पद्धतीनं ते प्रकरण वरते ओबीसीचं प्रकरण धीरे धीरे वरते जसं जेव्हा वाटण सरकारला काय आता निर्णय घ्या लागतं म्हणून तुम्ही निकाल लावा तेव्हा कोर्ट निकाल लावेल आणि मग निकाल हे होईल काय संदेश कार्यकर्त्यांना असणार आहे त्या माध्यमातून मला असं वाटतं का जो वंचित घटक आहे गावातला शेतमजूर असेल पडलेल्या घरांचे काही लोक असेल ज्याचे घर पडलेले अजून घर झालेले नाही चा, वाहन चालक असेल गर, घर घरेलू कामगार असेल जो अतिशय दुर्लक्षित घटक आहे आणि या सगळ्या घटकाला व्यवस्थित दुर्लक्ष ठेवण्याचं काम सरकारनं केलं जातीपाती धर्माच्या पलीकडे मला वाटते हक्काच्या लढाईसाठी आता आपण तयार झालो पाहिजे जा झेंड्याच्या राजकारणामध्ये आपण सांगतो एका इकडे एक आहे तो सेप आहे असं सांगायचं बटेंगे तो कटेंगे असं म्हणायचं आणि दुसऱ्या इकडे इदीच्या शुभेच्छासाठी मोदीचेच हात समोर यायचे ते जर कदाचित काँग्रेसनं हा कार्यक्रम घेतला असता तर मला वाटते काँग्रेसला अफजल खान करून सोडलं असतं हे आम्ही केलं ते ब्रह्मदेव आणि दुसरा केला तर तो, तो सैतानाचंच राज्य असं समजतं आहे म्हणून हे सगळं घुमवाघुमीचं काम आहे म्हणून जाती धर्माच्या पलीकडे माझ्या शेतकरी मजुराचे काम करणाऱ्या कष्ट करणाऱ्याचे शिक्षणाचे आणि आरोग्याचे प्रश्न फार महत्त्वाचे आहेत त्याच्यासाठी तुटून पडण्यासाठी हा, हा मेळावा आम्ही ठेवलेला आहे